Namaste, I am Abhijit Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर करण्यासाठी प्रयत्न करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत की वृश्चिक राशीच्या लोकांबाबतीतलं त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य, त्यांच्या लाईफला त्यांनी बेटर करण्यासाठी काय केलं पाहिजे त्याची चर्चा करूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला जाणून घेऊयात आता वृश्चिक राशीबद्दल. वृश्चिक राशी ही राशीचक्रातली आठवी राशी आहे. या राशीचं वैशिष्ट्य असं की ही राशी मंगळाची दुसरी राशी आहे. या राशीचं दुसरं वैशिष्ट्य असं, ही जलतत्वाची राशी आहे, मंगळ मालक आहे आणि स्त्री राशी आहे. आणि मालक मंगळ असल्याकारणाने या लोकांच्या वागण्यामध्ये नेहमी विरोधाभास जाणवतो. कधीही लोक खूप संवेदनशील दिसतात, आपल्या फॅमिलीसाठी प्रोटेक्ट करणारे दिसतात, तर कधीही लोकांचं एक रौद्र रूप लोकांना बघायला मिळतं. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वभाव अनप्रेडिक्टेबल असतो. या लोकांना ओळखणं, या लोकांबरोबर ह्या लोकांच्या मनातल्या गोष्टी समजून घेणं थोडं डिफिकल्ट होतं, कारण की हे जसं वागतात तसं आणि जसे त्यांचे विचार असतात त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आढळता येतो. म्हणजे जे बोलतील ते करतील याची गॅरंटी आपण नाही देऊ शकत. दुसरी गोष्ट, ही राशीची लोकांमध्ये कमालीची ताकद असते, कमालीची इच्छाशक्ती असते. या लोकांना करेक्ट गायडन्स मिळाला, या लोकांना करेक्ट लोकांची साथ मिळाली तर हे लोक खूप मोठ्या गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये अचीव करू शकतात. पण त्याचमध्ये जर त्यांच्या लाईफमध्ये चुकीची लोकं मिळाली, चुकीच्या वाईट सवयीमध्ये पडले, वाईट संगतीत आले, तर ह्यांच्या लाईफमध्ये डिस्ट्रक्शनवाली फेजेससुद्धा येतात. ह्या लोकांमध्ये त्यांची एनर्जी चांगली असते, संवेदनशील असतात, इंट्युटिव्ह असतात. यांना ऑकल्ट गोष्टींबद्दल, गुड गोष्टींबद्दलची आवड असते आणि त्या लोक गोष्टीमध्ये करण्यात त्यांचा इंटरेस्टही असतो. आपल्या फॅमिलीसाठी प्रोटेक्टिव्ह असतात, फॅमिली रिलेटेड गोष्टींमध्ये प्रोटेक्टिव्ह असतात, पॉझिटिव्ह असतात. या लोकांमध्ये एक एन्थुसियाझम असतं. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करणं या लोकांना आवडत नाही. जर जॉबमध्ये जरी असतील तर तिथं आपलं वर्चस्व कसं राहील, आपण एक्झिक्युटिव्ह पोस्टवर कसे राहू, ॲडमिनिस्ट्रेशन पोस्टवर कसे राहू, यामध्ये त्यांचा फोकस जास्त असतो. दुसऱ्यांमध्ये दुसऱ्यांना हे उत्तम सल्ले देऊ शकतात, पण दुसऱ्यांचा प्रत्येक सल्ला हे लोक ऐकतील याची आपण गॅरंटी नाही देऊ शकत, कारण या लोकांना ऐकायचं सगळ्यांचं असतं पण करायचं त्यांच्या मनातच असतं. या लोकांचा मन हा खूप संवेदनशील पार्ट आहे. यांनी त्यांच्या मनाची काळजी घेतली, मनाला पॉझिटिव्ह गोष्टी फीड केल्या तर त्यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स आहेत. आणि जर मनामध्ये निगेटिव्ह विचार आले, निगेटिव्ह थॉट्स आले, तर त्यांना ते त्यांना लाईफमध्ये लो फेजला घेऊन शकतात, निगेटिव्ह फीडबॅक्स त्यांना मिळू शकतात. त्या पद्धतीने ते काम करतात. या लोकांना सक्सेस चांगल्या गोष्टींमध्ये मिळतं. हे लोक उत्तम सर्जन असू शकतात, पॉलिटिक्समध्ये चांगलं काम करू शकतात, हे लोक मिलिटरी ऑफिसर्समध्ये चांगलं काम करू शकतात, इलेक्ट्रिसिटी रिलेटेड ज्या गोष्टींमध्ये कामं चांगली करू शकतात, इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिक इंजिनियर्स म्हणून हे लोक चांगले काम करू शकतात. या लोकांची एनर्जी जर त्यांनी विधायक कामांमध्ये वापरली तर हे लोक खूप मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट्सना एक्झिक्यूट करू शकतात. त्यांचं प्लॅनिंग आणि जो गोष्ट प्लॅन केलेली एक्झिक्यूट करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं या लोकांसाठी आणि त्यांचं प्लॅनिंग हे एक टॉप लेवलचं असतं आणि जर त्यांनी त्यांची एनर्जी या सगळ्यामध्ये यूज केली तर त्यांना खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळू शकतात. पण त्यांना येणारा राग, त्यांचा चिडचिडपणा, अकरा आक्रस्ताळेपणा या सगळ्या गोष्टींमुळे ते लाईफमध्ये कुठेतरी मागं पडतात. या लोकांनी त्यांच्या संगतीवर खूप फोकस देऊन काम केलं पाहिजे. जर तशी संगत असेल आणि त्यांना वाईट संगत मिळत असेल तर त्यांनी ती ताबडतोब बदलली पाहिजे, तर त्यांच्या लाईफमध्ये ग्रोथचे चान्सेस मिळू शकतात. या लोकांसाठी त्यांच्या फॅमिलीसाठी ते खूप काही चांगलं करण्याचा प्रयत्न करू शकतात, पण त्यांनी ते गोष्टी विधायकपणे केल्या तरच त्यांना लाईफ लाँग सक्सेस मिळताना दिसतं. या लोकांमध्ये वाईट सवयी लागण्याचे चान्सेस जास्त आहेत, वाईट गोष्टी करण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे या लोकांना तिथं सांभाळलं पाहिजे. हे लोक जिममध्ये चांगलं काम करू शकतात, ट्रेनिंग रिलेटेड गोष्टींमध्ये चांगलं करू शकतात, फिजिकल ट्रेनर म्हणून हे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. तिथं त्यांनी त्यांची एनर्जी यूज केली तर त्यांना खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. आता हे झाले त्यांच्या स्वभावातले प्लस मायनस पॉईंट्स. आता इथून पुढे त्यांनी त्यांच्या लाईफला बेटर कसे करता येईल याची चर्चा करूयात आपण. वृश्चिक राशीचा मालक आहे मंगळ, स्त्रीतत्वाची आणि जलतत्वाची ही राशी आहे. या लोकांनी मारुतीची उपासना केली, भगवान भोलेनाथांची उपासना केली तर त्यांच्यासाठी जास्त चांगले रिझल्ट्स मिळतात. मारुती स्तोत्र, हनुमान चालिसाचं पठण करणं त्यांच्यासाठी जास्त बेनिफिशियल ठरतं. या लोकांनी light orange colour, light yellow कलरचा उपयोग त्यांनी केला तर त्यांना हे लकी कलर्स म्हणून यूज करतात. नंबर वन, नंबर नाईन त्यांच्यासाठी लकी ठरतो, ट्यूजडे त्यांच्यासाठी लकी ठरतो, थर्सडे त्यांच्यासाठी लकी ठरतो, संडेसुद्धा त्यांना लकी ठरतो. मग त्या गोष्टींचाही त्यांनी वापर केला पाहिजे. त्यानंतर स्वतःच्या फायनान्शियल गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी, स्वतःला नेहमी प्रोग्रेस आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या कुलस्वामिनीची उपासना केली पाहिजे. जर ते जेवढे जास्त ते कुलस्वामिनीची उपासना करतील तेवढंच त्यांना चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. या लोकांनी स्वतःचा इंटेंट व्यवस्थित ठेवला पाहिजे, स्वतःचा भाव व्यवस्थित ठेवला पाहिजे. जर हे चुकीच्या भावाने, चुकीच्या उद्देशाने कोणती गोष्ट करत असतील तर त्याचा फटका त्यांना लवकर बसू शकतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी यूज केल्या पाहिजेत आणि त्यांच्या लाईफला बेटर केलं पाहिजे. स्वतःमध्ये योग्य ते परिवर्तन करून आणण्यासाठी त्यांनी नेहमी तयार असलं पाहिजे. चांगला सल्ला घेण्यासाठी या लोकांनी नेहमी तयार असलं पाहिजे. आणि जर या सगळ्या गोष्टी ते एकत्रितपणे करू शकत असतील तर त्यांना एक मेगा सक्सेस मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. सो हे झाल्या सगळ्या गोष्टी वृश्चिक राशीबद्दल. हा एपिसोड आवडला असेल तर लाईक, कॉमेंट करा, शेअर करा तुमच्या वृश्चिक राशीच्या लोकांना, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये जे लोक वृश्चिक राशीचे असतील त्यांच्याबरोबर शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग गोष्टींसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy. Bye bye.